आणि यानंतर बातमी Nashik मधनं. भारतातील उद्योग क्षेत्रामध्ये मोठं नाव असलेल्या Bosch कंपनीची तब्बल दहा कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचं कळतंय. स्पेअर पार्ट्सची चोरी करत तसंच बनावट स्पेअर पार्ट्स तयार करून कंपनीच्या नावानं विक्री केलं करत त्यांची फसवणूक करण्यात आली. प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, हा सगळा प्रकार नेमका काय आहे?
ज्ञानदा, Nashik मध्ये खरं तर अशा प्रकारे एक टोळी सक्रिय आहे की काय असा अंदाज एक वर्तवण्यात येत होता आणि अंबड पोलिसांनी या रॅकेटचा पर्दाफाश केलेला आहे. भारतातील उद्योग क्षेत्रात एक मोठं नाव असलेली कंपनी आहे बॉश, जी खरं तर वाहनांचे स्पेअर पार्ट्स ही बनवत असते आणि या स्पेअर पार्टची भंगारमधील म्हणा किंवा त्यांचे जे स्पेअर पार्ट्स आहेत त्याची बनावट विक्री ते करत होते, बनावट ते तयार करत होते आणि त्याची विक्री ही केली जात होती. आणि अशी माहिती मिळताच पोलिसांनी हे या रॅकेटचे पूर्ण पर्दाफाश केलेला आहे. जी सध्या जी अपडेट मिळते त्यानुसार याच्यामध्ये कंपनीतीलच एका कॉन्ट्रॅक्टरचा समावेश असण्याची शक्यता जी वर्तवण्यात येत आहे. तर सध्या पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा शोध घेत आहेत. यामध्ये काही जणांना अटकही होण्याची आता शक्यता आहे. यावर पोलीस देखील सविस्तर माहिती देण्यास नकार देत आहेत. थोड्याच वेळात पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यावर सविस्तर पत्रकार परिषद देऊन माहिती देणार आहेत. ज्ञानदा.
प्रांजल, धन्यवाद या माहितीबद्दल.